नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बघूया की कालपासून तुम्ही नोटीस बघितलीच असेल केरळ या राज्यासाठी की बऱ्याच ठिकाणावरून तुम्हाला मेसेज सुद्धा आलेले असतील, बऱ्याचशे यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, या ठिकाणी बघितलं असेल की 6 ते 7 लाख 8 लाखामध्ये पर इयर तुम्हाला ऍडमिशन हे मिळेल. तर आता हे काय आहे आणि कशी प्रोसिजर असते, यासाठी काय करायला पाहिजे? ओके, ज्या विद्यार्थ्यांना केरळसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे, बरोबर, बाहेर काही विद्यार्थ्यांचा मला असा कॉल आलेला आहे, सर हे महाराष्ट्रासाठी आहे का? हे महाराष्ट्रासाठी नाहीये, केरळ राज्यासाठी आहे. ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं असेल केरळ राज्यामध्ये, तर या विद्यार्थ्यांनी प्रोसेस काय करायला पाहिजे? तर आता 20 तारखेपासून तर 10 मार्च पर्यंत रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत. त्यासाठी रजिस्ट्रेशन हे मॅन्डेटरी आहे. रजिस्ट्रेशन त्या स्टेटचं तुम्हाला करून आताच ठेवावं लागेल, ज्याची फी 625 रुपये आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे, सर आता जर आम्ही रजिस्ट्रेशन केलं नाही तर नंतर रजिस्ट्रेशन हे ओपन होतील का? हो, नंतर सुद्धा हे रजिस्ट्रेशन ओपन होत असतात. आता जर तुम्ही रजिस्ट्रेशन जर केलं नसेल तरी सुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन नंतर करू शकता, किंवा जर तुम्हाला काही गॅरंटी वाटत नसेल पुढे किंवा रजिस्ट्रेशन ओपन होणार नाही असेल, जर तुमच्या मनात एक भीती निर्माण होत असेल तरी सुद्धा तुम्ही आता रजिस्ट्रेशन हे करून ठेवू शकता. तर आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा आहे, सर 7 लाखात ऍडमिशन मिळेल, मग आम्ही सुद्धा हे ऍप्लिकेशन करतो, आमच्या मुलाचा स्कोर हा कमी येतोय, त्या 150-200 मार्क्स सुद्धा 6 ते 7 लाखात ऍडमिशन मिळेल का? तर बऱ्याच लोकांचा हा गैरसमज असतो की आपण नीट रजिस्ट्रेशन केल्यानंतर, केरळचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपलं कमीत कमी फीसमध्ये तिकडे ऍडमिशन होईल. तर हा पर्याय त्यांना नसतो. ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे हे सुद्धा मेरिट सुद्धा, आता ज्या ठिकाणची फीस 6 ते 7 लाख असेल तिथलं 100% मेरिट हे हाय जाणारच आहे. ओके, तर हाय मेरिट गेल्यानंतर मग तिथे सुद्धा एक 500, 550, 600 प्लसच मार्क्स लागतात, त्यामध्ये तुमचं 6 ते 7 लाखाच्या फीसमध्ये ऍडमिशन हे होत असतं. तर एक बी ऑप्शन म्हणून तुम्हाला जर एक फॉर्म फिलअप करायचं असेल रजिस्ट्रेशन तर तुम्ही करू शकता, अन्यथा हा गैरसमज दूर करतो तुमचा की जस्ट क्वालिफाय असेल किंवा कमी जरी स्कोअर असेल ते 6 ते 7 लाखात तुम्हाला ऍडमिशन मिळेल, हे चुकीचं आहे. रजिस्ट्रेशन करून ठेवायचं असेल तर करून ठेवू शकता, पण ऍडमिशनसाठी सुद्धा मेरिट वाईजच ऍडमिशन होत असतात आणि सुद्धा तुमचा सुद्धा चांगलातला चांगला स्कोअर हा पाहिजे. परत एक वेळेस हे रजिस्ट्रेशन आता चालू आहे, 20 तारखेपासून 10 मार्च पर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि परत सुद्धा हे रजिस्ट्रेशन चालू होत असतात, यामध्ये घाबरण्याची काहीही भीती नाहीये. जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि 2025 साठी जर तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, जे करून सुरुवातीपासून ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसेस असेल, डॉक्युमेंटेशन असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, ऍडमिशन होण्यापर्यंत जी प्रोसेस असेल ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने हे आम्ही तुमचं स्टार्ट टू एंड करत असतो. थांबूया आपण इथे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.